नाही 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 नाही, 10वीचं वर्ष आहे माझ्या मुलाचं, Board exam आहे बाबा. नाही नाही नाही, मला नाही जमणार हं, नाही. आई तू माझी वाट पाहू नको आणि त्यांनाही सांग पत्रिका देऊ नका म्हणून. तिच्या मुलाची Board exam आहे, सांग त्यांना. कसं जमेल मला? हळदी कुंकू नाही यार, माझा मुलगा 10वीला आहे, कुठे हळदी कुंकू करणार मी? ख्रिसमस वॅकेशनला घरीच होतो आम्ही, मुलाची 10वी ना, पूर्व परीक्षा. कसले जोरजोरात गाणे वाजवताय इथे, पोराची Board exam आहे माझ्या, परीक्षा आली आहे तोंडावर. रेडिओ नको लावायला, पोराला उगाच डिस्टर्ब व्हायचं. पुऱ्या नाही पोळ्याच करते, उगाच तेलकट खाऊन त्याचा घसा बिघडला तर. Exam आली आहे तोंडावर. बेटा नाही, मला मान्य आहे बेटा की अभ्यासात ब्रेक घेणं गरजेचं आहे, पण इतकं पुन्हा पुन्हा ब्रेक नाही घेऊ ना बेटा, लिंक तुटते रे अभ्यासाची, नाही का? काय ना बेटा, सुट्ट्यांमध्ये आपल्याला गेमच खेळायचा आहे बेटा. मला काय लोणचं घालायचं आहे तुझ्या मार्क्सचं? नाही ना, तुझं तुला कामात येणार आहे बेटा. आणि हे बघ, अभ्यास म्हणजे काय असतं रे, अभ्यास म्हणजे काय असतं? नॉलेज असतं. नॉलेज मिळवायचं, जास्तीत जास्त नॉलेज कधीच वाया जात नसतं बेटा. अजिबात सांगत नाही बेटा की तू इतकेच पर्सेंट आण, तितकेच पर्सेंट आण, की तू वर्गातच पहिला आहे, असं काहीच नाही बेटा. नाही, माझं फक्त एवढं म्हणणं आहे की तू मेहनत कर बेटा, अभ्यास कर, खूप चांगला अभ्यास कर. उद्या तुला अचानक आयुष्यात मेहनत करायची असेल पुढे जाण्यासाठी तर बेटा मग तुला सवय नसेल तर तू अचानक कसं करायला लागणार ना. म्हणून आता स्टेप बाय स्टेप थोडी 10वीला मेहनत करायची, मग थोडी 12वीला अजून मेहनत करायची, मग ती अशी सवय पडत जाते ना बेटा. म्हणून असतं बेटा ते, कोणी विचारत नाही, नाहीतर 10वीचे मार्क्स काही कामात येत नाही. पण तू एकदम ढगोळा राहिला असता ना तर मी तुला काही सांगितलंच नसतं की चल हा होपलेस आहे एकदम. पण कसं आहे बाळा, बाळा तू असं हुशारी म्हणजे तुझी उगाच त्या आळसामध्ये वाया घालायची याला काही अर्थ नसतो ना बेटा. म्हणून थोडं तू करतोय अभ्यास, मला मान्य आहे तू करतोय, पण थोडंसं अजून, थोडंसं स्वतःला अजून पुश कर बेटा, थोडं थोडं. आणि कसं असतं ना बेटा, ज्याच्यामध्ये काहीतरी गोष्ट असते ना त्याच्याचकडून अपेक्षा ठेवतो माणूस. त्याच्या काही नर्मदेच्या गोट्यांकडून काय अपेक्षा ठेवणार ना, पण तू हुशार आहे ना म्हणून तुझ्याकडून अपेक्षा आहे बेटा, नाहीतर मग काय पास झालं तरी बस. अरे उठ, परीक्षा आली तोंडावर, 10वीच्या मुलाला एवढी झोप लागतेच कस काय म्हणते मी. नाही 4 वाजता उठून अभ्यास करण्याची तर आपली बोंबच पडते, पण निदान 7 वाजता तर उठ. कमाल आहे काय, मला कधीतरी फील तरी होते घरात 10वीचा मुलगा आहे असं.
चिल मार रहा है बेटा. कसं चिल मारतोस रे तू? माझा जीव इथं कावरा बावरा होतोय. मी लोणचं घालणार आहे बेटा तुझ्या मार्क्सचं, तू मिळून तर आण. तर मार्क्स मॅटर नाही करत, मला तुझी जिद्द दाखव, तुझी मेहनत दाखव. मार्क्स नाही मिळाले मी तुला काहीच बोलणार नाही. आई वडिलांना सांगताय मस्तपैकी, मुलांकडून अपेक्षा करू नका, त्यांनी कमी मार्क्स मिळवले तरी चालतील. भलेही मुलं तिकडे गेम्स का खेळेना, टिवला बावल्या का करेना. सांगू नको कूल Mom बनायला, चिल आणि कूल अजिबात नाही. आता झालं वर्षभर बर्फ ठेवलं होतं डोक्यावर, आता डोकं गरम झालंय माझं आणि तो बर्फ वितळलाय आता. हा बेटा, तू मला फालतूचे फंडे सांगू नको. कमी मार्क्स मिळाले तर मी कॉलेजमध्ये ऍडमिशनसाठी डोनेशन भरणार नाही तुझं, लक्षात ठेव तू. हा नाही, खूप जास्त नाही, पण निदान मला व्हॉट्सअप स्टेटसला किंवा स्टोरीला ठेवता येईल तुझं मार्कशीट. निदान एवढे तर मार्क्स मिळव. तुझ्यासाठी नको, मला स्टेटसला तुझं मार्कशीट ठेवायचंय म्हणून मार्क्स मिळव बेटा तू. एक तुला Motivation नवीन. मुलांना फोर्स करायचं नाही, प्रेशर करायचं नाही म्हणे. अरे ते तर काहीच करणार नाही मग. बापरे, काय लोक रोज रोज काय काय नवीन नवीन सांगत राहतात. लातो के भूत बातों से मानते क्या? अजिबात नाही ग बाई.